तर महाकालला आपण देत आहोत इथं खुराक. खुराकाची वेळ झाली आहे, साडेसात वाजलेले. मग महाकालला आपण खुराक देत आहोत, गोळे देत आहोत त्याला इथं मळलेले. महाकाला इथं खुराक खातोय. त्याचं खुराक खाऊन झालं आता. पंधरा ते सोळा गोळे असतात त्याचे. मग खुराक खाल्ला की लगेच पाणी दाखवायचं. मग त्याला मी कुट्टी आणली, त्याच्यावर पीठ टाकल्याशिवाय महाकाल काही कुट्टी खात नाही. खुराक खाल्ला की एक गमेला कुट्टी चारायची असते त्याला. आता इथं पीठ मारून आपण त्याला कुट्टी देऊया. खातोय का नाही काय माहीत आता. नाही खाल्लं आपल्या महाकालनं. मग त्याला थोडंसं गवत दिलं, हिरवं रानातनं आणलेलं. त्या साईडला जाऊन आपण ते कुट्टीचं घमेला आता काढून घेऊया आणि ते आपण ठेवून देऊया साईडला. थोड्या वेळाने तो खाईलच. मग त्याने ह्या साईडला कोपऱ्यात टाकलेलं थोडंसं शेण, ते सुपल्यांना आपण उचलून घ्यायचं. शेणाला आमच्या इथं सुपल्या आहेत. मग ते शेण आता आपण घमेल्यात टाकूया. आणि ते डस्टबिन ठेवलं आहे त्याची शू पकडण्यासाठी, कारण की खाली ओढलं की लगेच तो बसत नाही. आणि आज महाकाल मस्ती करत होता, गव्हाणी चढत होता, शिंगाने उकरत होता. मग मी त्याला थोडंसं गवत टाकलं. मग असंच बैलाची काळजी घेतल्यावर बैल असा काही करतो.
अरे मैं वो प्लेयर है सर जिसे भले ही गेम ना आता हो,
इथं त्या दिवशी त्याला रेसलला नेलता, तवाचा व्हिडिओ. अशा उड्या मारत होता तो, खूप खुश झालता बाहेर नेलाय म्हणून त्याला.
मैदान में उतरा ना तो खलबली मचा देगा.
दोन महिने रेस्ट दिल्यानंतर हा पहिला व्हिडिओ आहे त्याचा.